असं एक एक पंचवीस रुपयाचं वाढत नाही का?
नाही, रोज नाही.
ते लाईव्हला दाखवतो तसंच वाटतं.
पुढे चालू आहे. अरे बापरे, चालू आहे. नाही दाखवून केस वाटत. तुम्ही असंच दिलं नाही केलं.
लाईव्हला पण सकाळचा पाव करायला.
श्री स्वामी समर्थ.
लोक पण छान आहेत.
मला थोडं दे गं.
हो.
श्री स्वामी समर्थ. काय चाललंय? झालं का चहा नाश्ता? चहा नाश्ताच टाइम नाही, जेवणाचा टाइम आहे आता. झाला का? आवरले का सगळे काम? संडेचे काम उरकत नाही लेडीज लोकांचे. सर रविवारच्या दिवशी काम उरकतच नाही. काय चाललंय बाकी? नवीन असाल तर चॅनल Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi या चॅनलवर, नक्की जाऊन बघा.
मी कसं फॉलो कर किती मस्त.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, नवीन आलेल्यांना नमस्कार.
ते फास्ट थोडं.
कमेंट करा, आम्हाला कळेल कुठून बघताय, कमेंट करा. जे नवीन आहात त्यांना त्यांनी Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाले का काम? आवरले का रविवारचे काम? पुणे पुण्याहून बघते का?
हिराताई
ताई, आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही?
हिराताई.
हिरा ताई, तुम्ही आमचे व्हिडिओ बघतात का?
नमस्कार.
नमस्कार तुम्हाला. आम्ही पुण्याचे आहोत, पण मिस्टरांचा जॉब कर्नाटक कर्नाटकला असल्यामुळे आम्ही कर्नाटकहून बोलते मी तुमच्याशी आता. आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका. कमेंट करा.
अर्चना गायकवाड.
अर्चना गायकवाड नमस्कार.
हाय ताई.
हाय हाय तुम्हालाही. आवरले का काम? रविवारची कामं नाही होत ते आपल्या लेडीज लोकांची. कुठं आहात ताई तुम्ही? अर्चना ताई कुठं आहात? अक्का नाही ताई, कुठं आहे तुम्ही? आम्ही पुणेकरच आहोत. मिस्टर कर्नाटकला जॉब करणार करतात, त्यामुळे आम्ही कर्नाटकला राहतो.
अलिबाग.
अलिबाग, अलिबाग वरून बघतात का? खूप छान. आज पहिल्यांदाच अलिबाग वरून कुणीतरी बघताय, म्हणजे तुम्हीच आहे. म्हणजे बहुतेक दररोज लाईव्ह येतात, पण आज पहिल्यांदाच अलिबागचं हे आले.
केतन केतन पाटील.
धन्यवाद ताई.
नवरा कुठे?
नवरा बघायचंय का? बघायचंय का त्यांना? आहे की आहे आहे आहे, ते पण आहे.
थांब, मला बॅग खाली करू दे.
हाय ताई, हाय हाय विशाल भाऊ, कुठनं बघतात तुम्ही?
विशाल भाऊ. स्वामी समर्थ.
माझे शॉल दे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर Ashwini Somoshi चॅनल वर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गाव गाव कोणते तुमचे?
रविकांत.
गाव आमचे जुन्नर, पुणेकर आहोत आम्ही.
रविकांत भाऊ.
तसे मिस्टर कर्नाटकला जॉब करतात म्हणून आम्ही कर्नाटकला आहे, कर्नाटकहून बोलतोय. हाय राजभाऊ, हाय, नमस्कार. झाले का तुमचं दुपारचं जेवण राजभाऊ? कस काय तब्येत? लाईक केलं हो.
सर्वांना धन्यवाद.
लाईव्ह लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असेच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. अश्विनी कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. जेवण केलं हो का?
सर्व
ना.
नागपूर.
विशाल भाऊ
नागपूरहून बघतात का? खूप छान. शिल्पाताई, शीतलताई नागपूर.
शीतलताई,
आमच्या एक ताई आहे शीतलताई म्हणून, होमकर काय होम मेकर शीतलताई, त्यांचंही चॅनल असतं आहे.
होम मेकर शीतलताई,
ताई ना नागपूरहूनच आहेत. हाय, बरं आहे. हाय राहुल. राहुल, झालं का जेवण दुपारचं?
चैतन्य भाऊ.
जेवण झालं का राहुल? हॅलो, हो झाले का जेवण? कुठे घरीच आहे का? गेला का गंगापूरला?
राजू भाऊ म्हणतात विशाल भाऊ काल गारपीट झाली नागपूरला.
विशाल भाऊ काला घर हो, तिकडे पाऊस झाला भरपूर ना. राजभाऊ काय ताई खूप छान. काय करा?
ताई तुम्ही खूप आनंदी राहा, अर्चना ताई म्हणतात.
हो ताई, आनंदीच आहेत आम्ही.
धन्यवाद ताई.
आणि मला असं कुडून कुडून राहायला पण नाही आवडत. हे कशाला मारते?
पडतील तिथं.
काय हो झालं बाकी नाही म्हणतो काय, नंतर नाही पाठवलं, नाही गे नाही गेला गंगापूरला का असं म्हणतोय का?
जेवण झालं.
हो, दोन दिवसांनी जायचे आहे. हो का? चालते चालते.
विशाल भाऊ म्हणतात ताई तुम्ही कुठून आहात?
आता मी मिस्टर कर्नाटकला जॉब करतात. आम्ही मी सध्या तर कर्नाटकहून बोलते. तसं आमचे गाव जुन्नर, जुन्नर तालुका आमचा. शिवनेरी किल्ला माहीत असेल, तिथंच राहतो आम्ही जवळच. हो, बाय बाय राजू भाऊ. काय चाललंय बाकीच्यांचं? अर्चनाताई तुम्ही खुश राहा, आनंदित राहा आणि आमच्या लाईव्ह येत राहा. एक दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी झाल्यानंतर आपल्यालाही आनंद भेटतो. बाय राजू, बाय बाय राजूभाऊ, काळजी घ्या.
अर्चना ताई म्हणतात हो ताई.
हो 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 ताई, ते सांगते मी तुम्हाला.
त्यांचं चॅनल आहे त्यांचं.
तुमचं चॅनल आहे का ताई? अर्चना ताई, तुमचं चॅनल आहे का? चॅनल असेल तर नक्की सांगा, आम्ही सपोर्ट करू सर्व तुम्हाला. आमची युट्यूब फॅमिली सर्व तुम्हाला सपोर्ट करेल, नक्की सांगा.
नाही.
नाहीये का? चालते चालते, खोलायचं असेल तर खोलून घ्या, आम्ही सपोर्ट करू तुम्हाला, नक्की सांगा. बाकी काय चाललंय? आवरले का अर्चना ताई काम? रविवारची कामं आवरत नाहीत काय? मी लेडीज टेलर आहे, लेडीज टेलर, टेलर आहे मी. ब्लाऊज, ड्रेस, गाऊन वगैरे पूर्ण शिवते. काय चाललंय बाकीच्यांचं? अर्चना ताईच लालबागवरून ना?
अलिबाग.
हा, अलिबाग.
अलिबागचं एकदम वातावरण
अलिबागचं वातावरण छान आहे असं ऐकलंय, आम्ही कधी आलो नाही ताई. तिकडं बघण्यासारखं आहे सांगतात. फिर फिरण्या फिरण्यासाठी जागा भरपूर छान आहे म्हणतात, समुद्र वगैरे. आम्ही म्हणजे ऐकलेलं आहे असं, अजून फिरायला नाही आलो तिकडं. कसं काय तिकडलं वातावरण तुमच्या इकडलं? अर्चना ताई गेलेत काय?
कशाला उगाच घेतला तुम्ही?
नाही कॉटन आहे ते, तर तिलाच ठीक ना त्याच्यात तेवढं थोडे. चालतंय. बाकी काय म्हणता? कमेंट करा, मला कळल. नवीन असाल तर Ashwini Somoshi
ऐकलं आहे.
आहे का? नाही म्हटलं गेले. कसं काय वातावरण तुमच्या तिकडलं? मी ऐकलेले म्हणजे आता गावावरून जे पुण्यावरून, जुन्नरवरून भरपूर लोक गेले फिरायला, तुमच्या इकडे फिरायला आले. माझी बहीण पण म्हणून ती जायचं म्हणून, तेव्हा म्हटलं तिकडं वातावरण खूप छान आहे म्हणतात. माझी इच्छा आहे फिरायला यायची, नक्की वेळ आल्यावर नक्की तुमच्या इकडे फिरायला फिरायला यायला आवडेल मला तिकडं.
अरे, बांगड्या कशाला काढल्या तुम्ही? अरे.
विशाल भाऊ, ताई मुलगी आहे का तुमच्या गावात
कर्नाटकला आहे, गावाला माहित नाही आता.
सुनील भाऊ, राम राम ताई.
राम राम दादा, सुनील दादा राम राम, नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल.
मुलगी अलिबागला या.
हो येऊ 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 नक्की, तुम्हाला सांगितलंय मला यायला आवडेलच, वेळ आल्यानंतर नक्कीच येऊ.
सुनील भाऊ म्हणतात जेवण झालं.
हो दादा, सकाळी नाश्ता झालाय, आता एक एक दीड वाजता जेवण करू. सकाळी नाश्ता केला होता.
चॅनलला नवीन असेल
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात ते कमेंट मध्ये नक्की सांगा व्हिडिओ. अर्चनाताई आमचे चॅनल बघतात का तुम्ही? का आज पहिल्यांदा आल्या तुम्ही?
प्रॉपर कुठे राहता तुम्ही?
अर्चनाताई तुम्ही म्हणजे असं
सुनील भाऊ म्हणतात प्रॉपर कुठे राहता?
जुन आम्ही जुन्नरचे आहोत दादा.
सध्या मँगलोरला.
सध्या मिस्टरांचा जॉब इकडे मँगलोरला असल्यामुळे आम्ही मँगलोरला राहतो, कर्नाटक कर्नाटकमध्ये राहतो.
प्रॉपर पुण्याचे आहे.
पुण्याचे आहोत, पुणे तालुका जुन्नर. यायचे आम्हाला आता गावी पुढच्या महिन्यात. मुलींची आता एक्झाम चालू आहे, सुट्ट्या लागल्यानंतर नक्कीच येऊ. बाय हाय म्हणताय का बाय म्हणताय? एअरपोर्टला जॉब करतात, एअरपोर्टला जॉब करतात ते. त्यांचा जॉब इकडं कर्नाटक एअरपोर्टला असल्यामुळे आम्ही म्हणजे फॅमिली आमची इथंच आहे. मुलीला सुट्ट्या वगैरे लागल्यानंतर येतो गावी. ते तर काय चाललंय बाकी? आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही दादा? सुनील दादा आमचे व्हिडिओ बघतात का? नसेल बघत तर नक्की जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. अर्चना ताई, सुनील भाऊ,
सुनील भाऊ म्हणतात कोणता कंटेंट आहे तुमचा? कॉमेडी
कॉमेडी व्हिडिओचा कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, शॉर्ट व्हिडिओ असतात कॉमेडी.
बर, चालते चालते, नक्की बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये नक्की सांगा कसे वाटतात व्हिडिओ. पुन्हा साडेसातची एक लाईव्ह असते आमची, फिक्स लाईव्ह असते, त्या त्यामध्ये आम्ही दोघेही असतो,
चप्पल गेली.
आम्ही दोघेही असतो त्यावेळेस. नक्की साडेसातच्या लाईव्हला रोज संध्याकाळी साडेसातची एक फिक्स लाईव्ह असते, नक्की या. सर्वजण लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
माझ्या लाईव्ह मध्ये तुम्ही एकदा आले आहे सुनील भाऊ.
तुमचं पण चॅनल आहेत का दादा? आले असं माहित नाही मला. कुठे काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
असं वाटतंय म्हणजे असं वाटतंय त्यांना भाऊ. आधीच नाव काय?
तुमच्या आयडीचं नाव काय आहे?
डबल फाय थर्टी सेवन तेच आहे.
हो का, आले असेल बघल मी तरी पण.
अभी सपोर्ट.
असाच सपोर्ट राहू द्या दादा ताई, तुमच्या सपोर्टची गरज आहे. चालतंय तर मग नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, Ashwini Somoshi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सात साडेसातच्या लाईव्हला नक्की भेटूया. त्यामध्ये मी माझं जसं टाइम भेटतो तसं मी लाईव्ह घेत राहते. बाय सर्वांना. परी पाण्याचं काय चाललंय?
परी काय करते परी बाळा? ताई तुम्ही खूप छान
Thank you.
आहे का मुलगी माझ्यासाठी तुमच्या गावी?
गावी मी सांगितलंय दादा, गावी माहित नाही, आम्ही इकडं कर्नाटकला राहतो, गाव तर सध्या सांगता येणार नाही.
चप्पल
घालू दे, घालू दे घालू.
नको, तुम्ही त्याच्या गाडी खेळतात ना. गाव गावी सध्या म्हणजे आम्ही जास्त गावाला गेलो तरी जास्त दिवस राहत नाही, दोन तीन दिवस राहतो. आईच्या इथे, माझी मम्मीच्या इथे दोन तीन दिवस म्हणजे असं फिरतीवरच राहतो.
सुनील भाऊ म्हणतात विशाल भाऊ तुमचं किती शिक्षण झालं?
तुमचं शिक्षण किती झालेलं आहे विचारताय, विचारताय तिकडे वाटतं मुलगी, ते विचारताय तुम्हाला. त्यांचंही चॅनल आहे. तुमचं शिक्षण किती झालंय विचारताय ते.
आई तुझी पण चप्पल गेली.
त्यातला सगळ्या खाली ठेवा बरं.
दादा तुमचं शिक्षण किती झालेलं आहे? विशाल दादा.
सातवी.
काय विचार करताय सुनील भाऊ?
मुलगी कशी पाहिजे मग तुम्हाला? विशाल भाऊ तुम्हाला मुलगी कशी पाहिजे मग?
विशाल भाऊ मिस्टर विचारताय तुम्हाला मुलगी कशी पाहिजे?
सातवी पास की नापास आहे? ताई कसं काय करावा? सुनील भाऊ म्हणतात ताई कसं काय करावा, तेव्हाच मी विचारलं सातवी पास आहे की नापास आहे.
मला तर खरं नाही वाटत ते म्हणजे लाईव्हला टाइमपास करण्यासाठी आलेत का खरं खरं.
आजकाल मुली टॉपर आहे, बरोबर बोलले भाऊ सुनील भाऊ.
हो भाऊ भाऊ म्हणजे माझे म्हणजे असं मुलींचा विषय तर माझ्या जेवढ्या मैत्रिणी आहे.
अं, विशाल भाऊ शेतीमध्ये काम करणारी, शेतीमध्ये काम करणारी पाहिजे.
सुनील भाऊ, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये आमच्या साईडला म्हणजे मुली भेटणं खूप मुश्किल झालेले आहे.
मुश्किल आहे.
कारण मुलींच्या घरच्यांच्या अपेक्षा एवढ्या असतात, मुलगा एकटा पाहिजे, मुलाला मुलीला मुलाला शेती पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे, घरदार चांगलं पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे. आणि आजकाल त्यांच्या पण अपेक्षा म्हणजे साहजिकच आहे, त्यांच्या आई वडिलांना कुणाला का म्हणजे असं वाटतंच आपली मुलगी आयुष्यामध्ये तिला कुठलीच तकलीफ नाही यावं म्हणून.
हा, आणि माझं पण एक म्हणणं आहे, म्हणजे जरी प्रत्येक आता माझ्या मलाही मुली आहे, असं नाही मी हे करणार, माझं एकच म्हणणं आहे, मुलींनी जरी बघताना जरी शेती बघा, सर्व बघा तुम्ही, पण एक तुम्ही बघताना शेती बघता सर्व बघताना बापाची स्थिती बघता, मुलाचं जे आहे मुले मुलाचे करिअर तुम्हाला सांगते ना, आज तो निर्व्यसनी आणि त्याला व्यसन जर असेल तर माझं एकच
आम्हाला तर वाटतं मुलाकडे पाहून आई वडिलांनी मुलगी द्यावी.
हा माझं माझं म्हणणं म्हणजे माझं एक म्हणणं आहे,
म्हणजे त्याच्या वडिलांकडं प्रॉपर्टी किती आहे, काय प्रॉपर्टीचं काय करता हो तुम्ही?
हा ते ना बघता
प्रॉपर्टी असून जर त्यांच्या घरच्यांना जर माणुसकी नसेल तर उपयोग काय त्या प्रॉपर्टीचा?
नसेल, हो
आम्ही ह्या विचाराचे माणसं आहोत.
म्हणजे माझं मत काय आहे असं, मुलगी तुम्हाला समजा मुलगी असेल तर मुलं आता सीता माता सुद्धा एक राजाची मुलगी होती, तिला सुद्धा चौदा वर्ष वनवास हे म्हणजे तिच्या बापाने काय हे नसतं नव्हतं केलं का सीता मातेच्या, की त्यांनी सुद्धा म्हणजे जे एक नशिबात असतं ते तर होणारच असतं, पण एक म्हणजे जोडीदार आपला निर्व्यसनी असला पाहिजे आणि संकटाला प्रत्येक संकटाला मात करणारा करणारा पाहिजे. बापाच्या स्थितीकडे बघून तरी माझ्या मते मुलींच्या आईवडिलांनी नाही द्यावा का हा तिथं शेती पाहिजे किंवा काहीतरी पूर्ण जास्त पाहिजे अशी याची अपेक्षा न करता फक्त मुलगा निर्व्यसनी, माझ्या मते तर निर्व्यसनी मुलगा पाहिजे आणि जिथे म्हणून तिथं म्हणजे त्यांनी कामाला उभं राहिलं पाहिजे.
सगळीकडं सुनील भाऊ म्हणतात सगळीकडं तेच आहे दाजी, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आम्ही पुन्हा येतो दोन मिनिटांनी, जरा माझे शिक्षण किती असेल सांगा. सुनील भाऊ, आता आम्ही कसं काय सांगायचं का तुमचं शिक्षण किती असेल? मला वाटतं तुमचं झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल सुनील भाऊ.
एक एक अंदाज सांगतात, एक अंदाज त्यांनी सांगितलंय ग्रॅज्युएशन.
आपल्या ताई साहेब आलेले आहेत, प्रतीक्षा ताई.
हाय नमस्कार प्रतीक्षा, हाय, आवरलेत का मग? नाही घ्यायचं मला काही.
भाभी कपड़ा चाहिए क्या?
स्माइल देत आहे सुनील भाऊ, स्माइल देत आहे. नाही नाही घ्यायचं सांगा की.
नाही, नाही.
जे जे घेत राहिले ते नको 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 नका.
पाहायचं काय नाही.
पाहिलं काय?
अभी ये लो मत अभी देखो
ओ या इकडं
देखो खाली मेरा
एक मिनिट इकडे येतात स्माइल. त्यांनी काय वाटतं एल एल एम त्याचं शिक्षण लागले
L L M B L L M B म्हणजे किती भाऊ?
त्यांना.
कारण माझं पण शिक्षण तेवढं झालेलं नाही.
झाले माझी तेवढे झाले तुमची. हा सब ले लो, गट्टा ही ले लो, रखो इधर ही. किती विचार त्याची प्राइस?
कितना है इसका?
हा
तीन सौ पचास.
बा
हम लोग दो सौ में सिला के दे रहे हैं. दाखव बघ.
ही किती घेतो? झाले माझी. हो हो कॉटन आहे ना, अलग आहे, हलका वाला आहे ना. त्यांच्या जवळची आणखी चांगली क्वालिटी, आपल्या जवळची खराब आहे. काय जेवण? नाश्ता केलाय, जेवायचंय एक दीड वाजता जेवायचंय.
साढ़े तीन सौ बहुत है अंकल इसका. क्वालिटी अच्छा है लेकिन तरी ज्यादा है.
स्माइल करताय.
जेवण केलं का बेबी?
हो तिला म्हटलं नाही केलंय, करायचंय एक दीड वाजता. बाळा कशाला रे स्माइल
सुनील भाऊ म्हणतात लटक लटक के मॅट्रिक पास.
पुढे? हा इथे.
लटक लटक के मॅट्रिक पास. सुनील भाऊ खूप छान. मी पण लटक लटक के मॅट्रिक पास आहे. संतोष भाऊ पण आलेले आहेत. खूप छान.
नमस्कार.
सुनील खैरे भाऊ असा चॅनलला सपोर्ट करा, Ashwini Somoshi या चॅनलला.
असंच कॉमेडी कॉमेडी करत राहा.
संतोष भाऊ नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल.
नमस्कार दादा, लाईव्ह आल्याबद्दल. दादा तुम्ही व्हिडिओ टाकत नाही का आता?
आमच्या इकडे आहे पण नोकरी आहे का, शेती जास्त पाहिजे असे विचार आहेत. बरोबर आहे. सुनील भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
संतोष भाऊ तुम्ही व्हिडिओ टाकत नाही का आता? धन्यवाद सुनील भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
बराबर ये करके दे दो. अभी नहीं देखने का, आप बोले देखने का तो फिर
काय काय काय
तो दिखाइए.
किती किती किती
चारशे चारशे
हा? ठीक आहे का?
ते बंद.
चला तर पुन्हा भेटूया. शेताचं काम चालू आहे, भेटत नाही. हो का दादा? दादा मग शेतीतला शॉर्ट व्हिडिओ बनवत जा ना, म्हणजे कसं थोडस आता टाइम नाही त्याच्या म्हणजे हे करायचं, म्हणजे कसं एक चालतं पण आपलं पण चॅनल चालतं.
बराबर है, दो सौ रुपया में दे दो.
म्हणजे काय होत माहितीये का, एकदा यांना लिंक लागल्यानंतर आपली लिंक जर तुटली ना मग परत प्रॉब्लेम होतो, म्हणून म्हणते.
दो.
काय काम करते? काय नाही, थोडस कपडे शिवायचं काम चालू आहे, ब्लाऊज वगैरे.
ताई माझ्या लाईव्हला आले तर हसून हसून पागल झालो. किती वाजता किती वाजता असते तुमची लाईव्ह भाऊ?
नक्की लाईव्ह किती वाजता असते नक्की सांगा, आणि येऊ आम्ही ना नक्की लाईव्हला. कॉमेडी चॅनल आहे का? हो चालते ताई.
लाईव्ह के लिए तैयार हो?
ओके ओके दादा.
लीजिए.
दादा तू सुनील दादा तुमची लाईव्ह किती वाजता असते नक्की सांगा.
वो कलर अच्छा है. हमको नहीं चाहिए
आमची म्हणजे आम्ही दिवसा जेव्हा टाइम भेटेल तेव्हा घेत राहते. नऊ, रात्रीची नऊ का? ओके चालेल, नऊ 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 वाजता लाईव्ह असते त्यांची.
वो कलर अच्छा है.
ऐकलं का? हो, नऊ वाजता लाईव्ह असते सुनील.
चालतंय चालतंय, नक्की येऊ.
आणि दादा आमचं काय होतं माहितीये का, आम्ही लाईव्ह जर आम्ही म्हणजे लाईव्हला पण ते एक दुसरा मोबाईल म्हणजे त्यांचा राहतो त्याच्या
मराठी है, मराठी हम लोग.
अं, काय बोलतात त्यांचं नाव?
हम्म. फिर वो भाभी बोलेगा मेरे को दिखाना है, दिखाइए ना.
चालतंय, आता पुन्हा भेटूया. हे करा.